मंडळी फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा आणि हृदयविकार टाळा असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्ही म्हणाल काय सांगताय राव जरा तरी लॉजिकल बोला बरोबर पण जर मी म्हटलं की यावर संशोधन आहे आणि त्यातनं काही निष्कर्ष बाहेर आली आहेत तर तुम्ही जरा कांड्याल द्याल की संशोधन झालंय का वैज्ञानिक तसं काही म्हणत आहेत का मग जरा आम्हाला सविस्तर सांगा बरं तर तेच सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येतो जे तुम्हाला आवडतातही आम्हाला माहिती आहे पण तरीसुद्धा तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलं आहे तेव्हा आमच्या प्रेम विनंतीला मान द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आता वळूया हार्ट अटॅककडे आणि नामस्मरणाकडे यांचा काय संबंध आहे विठ्ठल नाम उच्चारताच हृदयाची स्पंदनं जाणवतात पण हाच उपाय हृदयविकारावर परिणामकारक ठरू शकतो याबद्दल मात्र मध्यंतरी बराच उहापोह झाला होता एवढंच नाही तर त्यावर वैज्ञानिकांची मोठी टीम संशोधन देखील करत होती नामस्मरणाचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो का यावरही संशोधन करण्यात आलं या, या बाबतीत आध्यात्मिक क्षेत्रातले अधिकारी लोक सांगतात की शरीराचा आणि मनाचा प्रत्यक्ष संबंध आहे हे संतांनी देखील अनेक वेगवेगळ्या अभंगातूनही सांगितलंय मन करारे प्रसन्न साऱ्या सिद्धीचे कारण सगळ्या दुःखाचं कारण मन तर आहे मन प्रसन्न असेल तर सगळंच चांगलं वाटायला लागतं आता कोठे धावे मन तुझे चरण देखी लेगा काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशिले अशी अनेक उदाहरणं देता येतील अभंगांमधली वेगवेगळ्या त्या अभंगांचा आशय लक्षात घेतला तर त्यामागे केवळ आध्यात्मिक कारण नसून वैज्ञानिक कारण देखील आहे जसं की ओम म्हटल्यावर मेंदू शांत होतो विठ्ठल नामाने हृदयाचे ठोके नियंत्रित होतात गायत्री मंत्राने स्मरणशक्ती वाढते तालाची आवर्तनं होतात तेव्हा आपल्या विचारांभोवती वलय तयार होतं आणि ज्या विषयात मन गुंतलेलं असतं त्यातून बाहेर पडून ईश्वर चरणी रुजू होतं मात्र अनेकांचा अनुभव असा आहे की एकट्याने नामस्मरण करताना मन विचलित होतं मनच लागत नाही यावर उपाय म्हणजे सत्संग पूर्वी अर्थात टी व्ही मोबाईल नसतानाच्या काळात लोक रात्री मंदिरात येऊन भजन करत असत महिन्यातून दोनदा येणारी एकादशी तर हक्काचीच त्या रात्री जेवण अटपून लोक मंदिरात गोळा होत कथा कीर्तनातून भगवंत भक्ती करत असत समूहाने नामस्मरण केल्याने मन विचलित होत नाहीच शिवाय आळसही येत नाही दोन्ही हातांनी जोरात टाळ्या वाजवल्यामुळे हाताचे अॅक्युपंक्चर पॉइंट ऍक्टिवेट होतात आणि मुक्त कंठाने गायन केल्यामुळे तनामनाचा ताण दूर होतो शिवाय इतर स्थानांच्या तुलनेत मंदिराचं स्थान नेहमीच पवित्र ठरतं कारण मंदिराचे वलय अनुभवून नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवता येतं मंदिरात सुरुवातीला कासव असते ते प्रतिकात्मक असते मंदिरात प्रवेश केल्यावर आणि देवासमोर जाताना आपण आपले विकार कासवासारखेच आकुंचन पाहून घ्यायचे असतात आणि विनम्र होत दर्शन घ्यायचं असतं काहीही न मागता केवळ ईश्वर भेट घेऊन बाहेर आल्याने आपण सुखदुःखाच्या पलीकडे जातो देहावरील हे सगळे सकारात्मक अनुभव नामस्मरणामुळे अनुभवता येतात नामस्मरणाने मनातील वाईट विचार बंद होतात म्हणूनच मनाला वळण लावून घ्यायचं आहे नामस्मरणाचं पण त्यामुळे हृदयविकार जाऊ शकतो का तर त्याबद्दल तज्ज्ञ काय सांगतायत बघूया पुण्यातील एका वैद्यकीय संशोधन संस्थेमध्ये तीस जणांवर प्रयोग करण्यात आला रोज सलग नऊ मिनिटं त्यांच्याकडनं विठ्ठल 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 असा जप करून घेण्यात आला विठ्ठल विठ्ठल नाम मोठ्याने घेतले असता आणि टाळ्या वाजवल्या असता रक्तदाब पल्स रेट आणि हार्ट रेट नियंत्रित राहतो हे सिद्ध झालं मात्र हृदय विकार झालेल्या व्यक्तीने सलग नऊ मिनिटं विठ्ठल नाम घेतल्याने तिचा हृदय विकार बरा होऊ शकतो असं कुठल्याही संशोधनात सिद्ध झालेलं नाही म्हणूनच काय तर हृदयविकार झाल्यानंतर नामस्मरण सुरू करण्यापेक्षा आत्तापासूनच कुठलाही हृदयविकार किंवा कुठलाही हृदयाचा त्रास नसताना नियमित नामस्मरण सुरू करावं त्यामुळे हृदय निरोगी होतं जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होतो त्याबरोबरच नियमित व्यायाम योग्य आहार हे माणसाने आपल्या जीवनशैलीचा भाग बनवायला हवा नियमित व्यायाम योग्य आहार नामस्मरण सकारात्मक विचार हे सगळं मन आनंदी ठेवतं मन आनंदी असेल तर शरीर निरोगी राहतं आणि शरीर निरोगी असेल तर माणसाला आयुष्याचा आनंद पूर्णतः उपभोगता येतो आयुष्यातले कधीही न संपणारे ताणतणाव असू द्या किंवा कितीही मोठ्या समस्या असू द्या एकदा देवासमोर बसायचं आणि विठ्ठला तूच आमचा रक्षण करता म्हणून पूर्णतः त्याला समर्पित व्हायचं प्रत्येक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग ईश्वर दाखवतो आपल्याला फक्त ईश्वरापुढे नम्र होण्याची गरज आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज आहे मित्रांनो ईश्वर प्राप्तीसाठी म्हणा किंवा आपल्या आर्थिक अडचणी सुटाव्या किंवा लग्न कार्य होत नसतील तर ती व्हावी किंवा आपल्या गुरुंनी सांगितलंय म्हणून आपण नामस्मरण करत असाल आणि हे नामस्मरण करताना जर तुमच्या हातून या चुका होत असतील तर तुम्ही ज्या गोष्टीसाठी नामस्मरण करताय ती गोष्ट कधीही घडणार नाही म्हणून या चुका तुम्ही टाळायला हव्या मग कोणत्या आहेत त्या चुका श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की नामधारकाने आपले विचार स्वार्थी ठेवू नयेत स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो स्वार्थी मनुष्याला जगात सुख मिळणे कधीच शक्य नाही नीतीची बंधन पाळा परस्त्री माते समान माना प्रपंचामध्ये एक पत्नी व्रताने राहणारे गृहस्थ सुद्धा ब्रह्मचारीच होत परद्रव्याची अभिलाषा धरू नका म्हणजे दुसऱ्याच्या पैशावर डोळा ठेवू नका त्याला विष्टे समान माना दुसऱ्याच्या पैशाची अभिलाषा धरण्यामध्ये किती घात आहे याची कल्पनाच केलेली बरी दुसऱ्याच्या पैशावर डोळा ठेवल्याने आपला महाराज पुढे म्हणतात की परस्त्री परद्रव्य यांच्या प्रमाणेच परनिंदा ही सुद्धा अत्यंत त्याज्य आहे परनिंदेने न कळत आपण आपलाच घात करत असतो परनिंदेमध्ये दुसऱ्यांच्या दोषांचं चिंतन होत असल्या कारणाने ते दोष आपल्याकडे येत असतात या सर्व गोष्टी सांभाळून तुम्ही नाम घ्या नामाचं प्रेम तुम्हाला अगदी खात्रीने येईल हे सर्व करत असताना तुमचे आई वडील बायका मुलं यांच्या बाबतीत असलेलं कर्तव्य करायला चुकू नका फक्त त्या कर्तव्यामध्ये आसक्ती राहू देऊ नका कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेली कर्म हेच कर्तव्य होय ते कर्तव्य सांभाळून नीती धर्माने वागून आपला प्रपंच करा आणि भगवंताचे स्मरण ठेवा मग तुमचा प्रपंच परमार्थ रूप बनून भगवंताचे प्रेम तुम्हाला मिळेलच मिळेल मग मंडळी तुम्ही सुद्धा नामस्मरण करत असाल मग ते एकमाळ असेल अगदी अकरा वेळा असेल किंवा एकवीस वेळा असेल तरी सुद्धा तुम्ही या गोष्टींचं पालन करा अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत ज्या सावध राहून आपल्याला आपल्या संसारामध्ये अंमलात आणायच्या आहेत जय राम श्रीराम जय जय राम अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका